पिंपरी-चिंचवड सायन्स पार्क येथे लीडरशिप फॉर इक्विटी आणि रोबोटेक्स इंडिया यांच्या संयुक्त विद्यमाने विद्यार्थ्यांसाठी उभारलेल्या अत्याधुनिक रोबोटिक्सचे उद्घाटन शेखर सिंह यांच्या हस्ते स्वातंत्र्यदिनाचे औचित्य साधून झाले. प्रसंगी सायन्स पार्कचे संस्थापक संचालक प्रवीण तुपे, मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर श्रद्धा खापरिया, लीडरशिप फॉर इक्विटीचे संस्थापक व मुख्य कार्यकारी अधिकारी मधुकर रेड्डी बानुरी, मुख्य कार्यपालन अधिकारी दामिनी माईनकर, रोबोटेक्स इंडियाच्या कार्यपालन प्रमुख मनीषा सावंत आदी उपस्थित होते. लीडरशिप फॉर इक्विटीने अलीकडेच सायन्स पार्कमध्ये एक अत्याधुनिक कम्प्युटर सायन्स कोडिंग लॅब स्थापन केली आहे. आसपासच्या शाळांमधील विद्यार्थी ब्लॉक कोडिंग शिकून विविध प्रकल्प व अनिमेशन तयार करत आहेत. आता रोबोटेक्स इंडियाच्या भागीदारीत उभारण्यात आलेल्या अत्याधुनिक रोबोटिक्स प्रयोगशाळेमुळे पिंपरी चिंचवडमधील विद्यार्थ्यांना आणखी संधी उपलब्ध होणार आहे. यावेळी पिंपरी-चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त शेखर सिंह यांनी सांगितले की,
रोबोटिक रोबोटिक्स लॅबचं आज इथं उद्घाटन झालंय, कसं बघताय या सगळ्याकडे?
रोबोटिक्स लॅबच्या संदर्भातला लीडरशिप फॉर इक्विटी L F E जे की ऑलरेडी आमच्या एज्युकेशन विभागाच्या सोबत काम करत आहे सक्षम प्रकल्प आणि वेगवेगळे इतर प्रकल्पांमध्ये, आणि याच्यासोबतच रोबोटेक्स म्हणून जे ऑर्गनायझेशन आहे त्यांच्यासोबत जवळपास चार पाच महिन्यापासूनचा आपला डिस्कशन आणि सगळं आज तर मला म्हणजे आनंद आहे की आज आपण याचं आज उद्घाटन आणि सुरुवात केलेली आहे. हळूहळू आता तुम्ही बघताय तो ए आय असो किंवा आपला कोणताच आपला टेक्नॉलॉजी संदर्भातला मुद्दा असो, मुलांना कोडिंग आणि इतर गोष्टी शिकवणं आता खूप गरजेचं झालेलं आहे. म्हणजे चायनासारख्या देशांमध्ये तर पहिली दुसरी तिसरीपासून ते ए आयचे कॉन्सेप्ट बेसिक काय होईना ते सुरू म्हणजे त्यांनी शिकवायची सुरुवात केली आहे. पी सी एम सी म्हणून सुद्धा आम्ही कम्प्युटर करिक्युलम आमचे शाळांमध्ये या अकॅडमिक इयरपासून सुरुवात केलं आहे. पहिली ते नववीचा आम्ही कम्प्युटर सायन्सचा करिक्युलम पण केला आहे, ज्याच्यामध्ये रोबोटिक्स, कोडिंग वगैरे वेगवेगळे कॉन्सेप्ट. आजची ही जी रोबोटिक्सची लॅब आहे एक खूप चांगला पाऊल याच्यासाठी आहे की मुलांना इथे बोलून त्यांना बेसिक कोडिंगपासून ॲडव्हान्स कोडिंग कसा करता येईल पाच लेवलमध्ये डिवाईड करण्यात आलेलं आहे. आज जे मुलांचे जे प्रोजेक्ट बघितले तो आपला सॉईल मधला मॉइश्चरचा आपला प्रोजेक्ट असो किंवा जे ओला कचरा जे असतो त्यापासून खत निर्मितीचा एक जे प्रोजेक्ट आहे, खूप चांगले प्रोजेक्ट आहे. असे प्रोजेक्ट जे ॲक्च्युअल रिअल लाईफ आपली सिच्युएशन रिअल लाईफ प्रॉब्लेमशी निगडीत असल्यामुळे मुलांना coding plus real life problem दोघांचा एक चांगला अनुभव येतो. पी सी एम सीची शाळा असो किंवा आपल्या शहराचे इतर प्रायव्हेट स्कूल्स असो, आमच्या शाळामधले जे आमचे जे मुलं खूप चांगला जे ऑलरेडी कोडिंग आणि याच्यामध्ये शाळांमध्ये करतात त्यांना इकडे येऊन स्पेसिफिक इव्हनिंग क्लासेस किंवा वीकेंड क्लासेस किंवा समर कॅम्प्स याच्यातने त्यांना कोडिंगचा एक नेक्स्ट लेवलचा आपला त्यांना पेडगॉजी टीचिंग देण्याचा याच्यामध्ये आमचा हेतू आहे. आणि एक याच्या शेजारीचा आपली बेसिक कम्प्युटरची पण लॅब आहे, त्या ठिकाणी थ्री डी प्रिंटर आणि बेसिक कम्प्युटिंग आहे आणि इथे आपलं ॲडव्हान्स रोबोटिक्स आहे. तो I think P C M सीचे सर मुलांच्यासाठी खूप चांगला एक संधी आहे.
महानगरपालिकेच्या सोबत वेगवेगळी शाळांनी याच्यामध्ये सहभाग घ्यावा आणि लीडरशिप फॉर इक्विटी L F E आणि रोबोटेक्सचा मी धन्यवाद करेन की त्यांनी त्यांचे सी एस आर पार्टनरच्या सोबत ही लॅब एस्टॅब्लिश केली आणि जास्तीत जास्त मुलं याला कसं वापरतील हा आमच्या सायन्स पार्कच्या तर्फे याचा आमचा ध्येय राहणार आहे. तर आमची सायन्स पार्कची टीमचं सुद्धा अभिनंदन की त्यांनी एल एफ ई आणि रोबोटेक्सच्या सोबत याची एक सुरुवात आज केलेली आहे.
आता ए आय आणि या सगळ्या गोष्टी खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढत आहेत. अशा वेळेला अशा प्रकारचे लॅब होणं, शालेय वयापासून त्यांना फॅसिलिटी मिळणं हे कितपत येणाऱ्या काळामध्ये आपल्याला लाभदायक ठरणार आहे?
शंभर टक्के लाभदायक ठरणार आहे. तुम्ही आता जर बघितला तर जे बेसिक कोडिंग जे आहे, तुम्ही ए आयचा वापर करून, चॅट जी पी टीचा वापर करून सुद्धा बेसिक कोडिंग करू शकतात. आत्ताच मी एक मुलींना विचारलं की तुम्ही चॅट जी पी टीमध्ये कोडिंग आहे तर शिकायची काय गरज आहे. खूप छान त्यांनी उत्तर दिलं की उद्या एखादा ए आय सुद्धा चूक करू शकतोय, तर चूक ओळखायला आम्हाला कळायला पाहिजे की नेमकं कोडिंगमध्ये करायचं काय, म्हणून ते पण इम्पॉर्टंट आहे. आणि मी आता टीमशी पण चर्चा तीच करत होतो की जे लेवल फाईव्ह इकडे असणार आहे त्याच्यामध्ये ए आयला प्रॉम्प्ट कसं द्यायचं, चॅट जी पी टीला प्रॉम्प्ट कसं द्यायचं, जेणेकरून कोडिंग चॅट जी पी टीच्या मार्फत सुद्धा तयार करता येऊ शकतात. पण तो प्रॉम्प्ट देण्याची सुद्धा एक कला असतो की चॅट जी पी टीला करेक्ट प्रॉम्प्ट काय दिला पाहिजे, त्याचा पण अंतर्भाव टीमने खूप चांगल्या पद्धतीने या संपूर्ण कोर्समध्ये त्यांचे वेगवेगळे लेवल्समध्ये केलेला आहे. आज झेडपीची एक शाळा ज्या ठिकाणी मागच्या वर्षापासून हा प्रोग्राम सुरू आहे, त्यांचे मुलं काही आले, खूप छान त्यांच्याशी बोलून खूप चांगला त्यांनी पण त्यांच्या वतीने सांगितलं. त्यांच्यापैकी एक मुलगी आपलं दिल्लीला धर्मेंद्र प्रधान साहेबांच्याकडे सुद्धा त्या ठिकाणी जाऊन आली आणि त्यांनी त्यांच्या प्रोजेक्टचा तिकडे आपला शोकेस केला. पुढच्या वर्षीपर्यंत शंभर टक्के आपले पी सी एम सीचे शाळेचे मुलं सुद्धा या प्रकारे रेडी होतील. आणि मी जसं सांगितलं, ए आय असो किंवा कोणताच हे आपल्या टेक्नॉलॉजी रिलेटेड मुद्दे असो, त्यांना पुढे जाऊन मुलांना शिकून घेणं शंभर टक्के खूप गरजेचं आहे आणि खूप सुरुवातीपासून त्यांची आवड निर्माण करणं खूप गरजेचं आहे. Thank you.
आणि पहिल्या तीन महिन्यापूर्वी साधारणतः पहिली गॅरी गॅलरी करण्यात आली होती. थ्री डी प्रिंटिंग आणि रोबोटिक्स करता लागणाऱ्या प्राथमिक माहिती देण्याकरताची लॅब सुरुवात करण्यात आली होती आणि त्याच्यामध्ये समर कॅम्पमध्ये जवळजवळ चौऱ्याऐंशी विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. आणि आता ही आज ही रोबोटिक्स को गॅलरी ज्याच्यामध्ये कोडिंग वगैरे फॅसिलिटी शिकवल्या जाणार आहेत आणि इथे आता पुणे जिल्हा परिषदेचे विद्यार्थी पण त्याकरता उपस्थित होते आणि ते गेल्या वर्षभर या संस्थेबरोबर काम करतायत, रोबोटिक्स गॅलरी या संस्थेबरोबर पण. आणि याच्यामध्ये आता पिंपरी चिंचवड महापालिकेच्या शाळेतले पण विद्यार्थी यापुढे सहभागी होणार आहेत. आणि आत्ताच्या सध्याच्या आधुनिक काळात जे आर्टिफिशियल आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा जो काळ आहे किंवा चॅट जी पी टीचा जो काळ आहे, तर चॅट जी पी टीमध्ये पण याच्यामध्ये बरीचशी माहिती मुलांना मिळू शकते, परंतु इथे त्यांना चांगल्या प्रकारे शिक्षकांच्या मदतीने ज्ञान होईल आणि जास्तीत जास्त शाळांनी याच्यामध्ये सहभाग घ्यावा आणि त्यांच्या विद्यार्थ्यांना आठवड्यातनं दोन दिवस इथे पाठवावा अशी मी आपणाला आवाहन करतो. धन्यवाद.
This Independence Day, seventy-ninth uh, Independence Day, we are also giving freedom to all the curious mind to dream big and to understand that their dream can come to reality and they can think beyond the possibilities, beyond their horizons. So in Pimpri Chinchwad Science Park, along with L F E and robotics team, we are having Robotics Activity Center of Excellence, which does not only allow to use the technology, but to create the technology. So I wish that Pimpri Chinchwad, uh, Science Park will become an innovation hub where people can dream themselves and make themselves and as a future scientist, future engineers, future entrepreneurs, and whatever they feel like. So it's, uh, the wide variety of options are going to be there, and the life will be free when they choose on their own will. So I wish all the stakeholders, students, teachers, parents to come and visit Science Park, have the look of the facility and understand that how their kids can be part of this, you know, new era, new technological era. So thank you so much, and please, uh, visit our Science Park and, uh, utilize this resource which is in your vicinity and Pimpri Chinchwad. Thank you.
Who can utilize this facility and what will be the procedure?
Yeah, the, the facility can be used by anyone. Anyone, uh, all over India, whosoever wants to learn and have curious mind. And the access will be given here itself. We can provide information through emails. They don't have to come down directly here. We have counselors also. They will make them understand that what classes are going to be there, what curriculum are going to be there, and where we will also be able to help them map in which standards they are. Even this is for students. Now the other stakeholders are the teachers, the mentors, which do not have that access to these kids and all in their schools. They can come down here, they can train themselves. And the third stakeholders are the parents and other curious minds which have gone through their ages. Their age is no bar for any kind of learning. So all three you know, stakeholders we are going to cover here, and we are going to take care of them.
Is there any charges for this facility?
The charges are very, very, very minimum. And if the groups are coming, group students are there, there are again the charges will be less. So it's barely, we are not even covering the kit charges also. It's bare minimum the, you know, feasibility charges only. That's nothing, I guess.
Thank you.
Yeah, thank you so much.
Yes.
नमस्ते, माझं नाव मनीषा सावंत. मी रोबोटिक्स इंडियामध्ये ॲज अन ऑपरेशन हेड काम करते. रोबोटिक्स इंडिया ही एक not for profit N G O आहे. आमचं विजन मिशन हे आहे की जे डिजिटल गॅप आहे ते ब्रिज करणं आणि प्रत्येक मुलांपर्यंत रोबोटिक्स, ए I, J artificial intelligence आहे, कोडिंग आहे, ते पोचवणं.
आत्तापर्यंत आम्ही one point five million students ला सक्सेसफुली एज्युकेट केलेलं आहे, कारण आमचं पॅन इंडियामध्ये वर्कशॉप्स चालतात. आम्ही मोस्टली गव्हर्मेंट स्कूल्स किंवा अंडरसर्व्ड स्कूल्सची मुलं जे असतात त्यांना हे अपॉर्च्युनिटी देतो. आणि फक्त आमचं काम शिकवण्यापुरतं नाही, तर आम्ही मुलांना रोबोटिक्स चॅम्पियनशिपमध्ये पार्टिसिपेट करण्यासाठी पण आम्ही त्यांना तयार करतो. रोबोटिक्स इंडिया स्वतः नॅशनल कॉम्पिटिशन ऑर्गनाईज करते. त्याचे विनर्स जे आहेत ते मग रोबोटिक्स इंटरनॅशनलमध्ये एस्टोनिया जे युरोपमध्ये आहे तिथे जातात. आणि as a proud moment I can say की आम्ही सुरुवात केलेली ट्वेंटी ट्वेंटी थ्रीमध्ये नऊ मुलांना घेऊन गेलेलो, जे जिल्हा परिषद आणि म्युन्सिपल कॉर्पोरेशन शाळेतली मुलं होती. त्याची संख्या फिफ्टी वन झाली ट्वेंटी ट्वेंटी फोरमध्ये आणि आत्ता ती शंभरपेक्षा जास्त असणार आहे ह्या वर्षी. आणि आमचा उद्देश हेच आहे की आपण बघतोय की the whole world is progressing towards robotics आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स. मग ज्या मुलांकडे आम्ही जाऊ शकत नाही त्यांच्यासाठी आम्ही हे एक्सलन्स सेंटर आणि ही रोबोटिक्स स्टेम लॅब लॅब उघडलेली आहे. म्हणजे जी मुलं आम्ही जाऊन शिकवू शकत नाही त्या मुलांना इथे येऊन शिकण्याचं, रोबोटिक्स कसं असतं, कोडिंग कसं असतं त्याबद्दल ज्ञान घेण्याचं एक ही संधी आहे आणि त्या उद्देशाने आम्ही ही लॅबची सुरुवात केलेली आहे. तर हेच म्हणायचं आहे की एज्युकेशन टू रोबोटिक्स आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स कोडिंग हे फक्त प्रिव्हिलेज नाही, तर एक प्रत्येक मुलांचं राईट असायला पाहिजे. So thank you very much.
गोष्ट आहे की विद्यार्थ्यांसाठी आणि पालकांसाठी एक चांगली संधी आहे आपल्या मुलांना पुढच्या नवीन जनरेशनच्या स्किल्ससाठी, काय कौशल्य आहे ह्याच्यासाठी तयार करण्यासाठी. फक्त कोडिंग नाही तर कोडिंगच्याही रूप रूपात वेगवेगळ्या काय म्हणतात दर्जेचे बॅचेस इथे रन करणार आहोत. तर बेसिकपासून ते ॲडव्हान्सपर्यंत, म्हणजे ए आयचा कसा वापर करायचा, ए आयला प्रॉम्प्ट्स कसे द्यायचे. चॅट जी पी टी आज आपल्याला कोडिंग कोड्स बनवून देतं, पण ते कोड्स किती किती करेक्ट आहे आणि ते कोड्सचा कसा वापर करायचा इथपर्यंत विद्यार्थ्यांना ही शिकण्याची संधी आहे. आणि विद्यार्थ्यांसाठी आणि पालकांसाठी वेगवेगळे बॅचेस आहेत. एका दिवसाची पण बॅच आहे, चार दिवसांची आठवड्याभराची बॅच आहे आणि आठ आठवड्याबरोबर पूर्ण करिक्युलम शिकण्यासाठी पण एक चांगली संधी आहे. फक्त कोडिंग न करता कोडिंगवरनं अनप्लग्ड प्लग्ड सगळ्या ॲक्टिव्हिटीज कशा करायच्या आणि आजच्या जगातल्या विद्यार्थ्यांचं काय म्हणतात कॉम्पिटिशन खूप फिअर्स आहे आणि त्या कॉम्पिटिशनला आणि सायन्सला, विज्ञानाला आपण कसं समजून आपल्या कौशल्यांना वाढ द्यायची ह्याच्यासाठी एक चांगला उपक्रम आहे.
काय याचं स्वरूप आहे आणि किती लोक एका वेळेला याच्यात बसू शकतात?
एका वेळेला वीस ते पंचवीस विद्यार्थ्यांना one is to one support देण्यासाठी तर नक्कीच जागा आहे. त्याचबरोबरीने टीमची हीही तयारी आहे, जर जास्त विद्यार्थ्यांची बॅच आणि शाळांकडनं इंटरेस्ट असेल तर एक चाळीस ते पन्नास विद्यार्थ्यांबरोबर सुद्धा काम करता येईल आणि शिक्षकांनाही ह्याच्याबरोबर शिकता येईल. म्हणजे फक्त विद्यार्थ्यांना नाही तर शिक्षकांनाही जर इंटरेस्ट असेल तर त्यांनाही सपोर्ट देता येईल.
My name is Kalyani Dadarao Kothalkar. I pursuing in seventh class. I am from Z P Primary School, Hinjewadi. So आज मैंने प्रेजेंटेशन किया, जो सर सर आए थे उनके सामने मेरा प्रोजेक्ट जो मैं दिल्ली को ले लेके गई थी उसका प्रेजेंटेशन किया. तो वो मेरा प्रोजेक्ट था कि इलेक्ट्रिकल कंपोस्ट मेकर, किचन के वेस्ट फूड से हम कंपोस्ट बना सकते हैं, खाद बना सकते हैं, जो कि खेती में बहुत यूज़ होता है. तो उन्होंने मुझे क्वेश्चंस मतलब ये किए, तो वो मुझे बताने को थोड़ा डर लग रहा था, पर कॉन्फिडेंस तो होना ही चाहिए सब में. तो मैंने कॉन्फिडेंसली उनको सबका आंसर दिया. मतलब हमें जितना पता है उनको आगे वाले को इतना नहीं पता होता है, ऐसा समझ के मैंने उनको कॉन्फिडेंसली बताया कि कोडिंग मैंने क्या क्या कोडिंग की है और वो कैसे कैसे काम करता है. फिर उसके बाद उन, उनको मेरा प्रोजेक्ट पसंद आया. फिर उन्होंने मुझे प्रोजेक्ट का बताया कि ये ये कहाँ कहाँ यूज़ होता है, तो मैंने बताया होटल, अर्बन फार्म्स वगैरह वगैरह, ठीक है. तो उसके बाद बहुत से लोगों ने मेरे साथ फ़ोटो क्लिक्स की क्योंकि उनको पसंद आया. मैंने धर्मेंद्र प्रधान जी के सामने मेरा प्रोजेक्ट एक्सप्लेन किया, इसीलिए तो मैंने मेरे स्कूल को रिप्रेजेंट किया और मुझे बहुत प्राउड फील हो रहा है कि और मेरे फैमिली को बहुत अच्छा लगा. Thank you. Teacher's name is Revati मै रेवती फनसे, जिन्होंने मुझे रोबोटिक्स का सिखाया और मुझे इतना पसंद आया की मतलब बिन समझते ही मुझे वो ऐसा आत्मसात होने लगा. म्हणजे ते त्यांनी मला एवढं छान सांगितलं, समजून सांगितलं, छोट्या छोट्या गोष्टी समजून सांगितल्या. नाही की त्यांनी मला असं काही म्हटलं की तू अशी करतेस तशी करते, नाही आलं ना की दहा वेळा सांगतात, असं काही नाही. आणि रो मी त्यांच्यासोबत एवढी फ्रे फ्रेंडली राहते की जसं की त्या माझ्या दुसऱ्या दिदीच आहेत म्हणून. सो thank you row मी त्यांना thank you म्हणते आणि त्यांनी मला रोबोटिक्स शिकवल्याबद्दल most most thank you. Thank you sir.